नमस्कार. आजचा विषय जरा वेगळा आहे. तो आहे हाॅलंडवरून प्रकाशित भारतीय मातृभाषा विशेषांक. एक अभूतपूर्व घटना आहे नियतकालिकांच्या विश्वामध्ये. खूप काही काही घडतं आहे, लोक खूप काही काही करत आहेत. सरकार काय करत आहे आणि लोक काय करत आहे याच्यात प्रचंड अंतर आहे. सरकार ज्या गोष्टी करत नाही, करायला पाहिजे, शेवटी लोकांनी सरकारचा नाद सोडून देऊन स्वतःच करायला सुरुवात केलेली आहे. ठिकठिकाणी, देशात, परदेशात, विदेशात, जिथे जिथे जे जे भारतीय भाषिक आहेत त्यांनी आपापल्या मातृभाषा वाचवण्याचा संघर्ष आता खूप मनावर घेतलेला आहे. फक्त मराठी माणसांनीच तो अजून मनावर हवा तितका घेतलेला नाही आहे. तरी गेल्या 10-15 वर्षात आपण सातत्याने हा जो सतत पाठपुरावा करतो आहे, त्यातून एक बरंच वातावरण गेल्या 2 दशकामध्ये निर्माण झालेलं आहे. मराठी मातृभाषेच्या संबंधात जागृती झाली आहे. शासनाच्या स्तरावर अद्यापही दखलपात्र असं फारसं काही मराठीच्या संबंधात घडत नाही असं दिसत असलं तरीही या सगळ्या याच्यातून ते उद्या घडणारच नाही आहे असं निराश होण्याचं कारण नाही आहे. शासनाचं याच्यातून उद्बोधन होईल, प्रबोधन होईल. मराठी भाषिक समाजाचा जेवढा दबाव आपल्या शासनावर वाढेल तेवढं आपलं शासनसुद्धा मराठी विन्मुख जे होत चाललं आहे ते मराठी सन्मुख करण्यासाठीच आपण हे सगळं करतो आहे. त्यामुळे शासन हे मराठी सन्मुख कधीच होणार नाही असं गृहीत धरून मराठी माणसाने हातावर हात देऊन बसू नये. शासन जर मराठी विन्मुख होत असेल तर त्याला सन्मुख करणं ही मराठी भाषिक समाजाची, त्यातल्या लेखक, कलावंत, विचारवंत, बुद्धिवंत, पत्रकार, माध्यम या सगळ्यांची जबाबदारी संयुक्त आहे ती. काही आमच्या 2 चळवळींची जबाबदारी नाही आहे ती, किंवा अजून 4 समूहांची किंवा 10 कार्यकर्त्यांची. 12 कोटी मराठी भाषिक जनतेची भाषा आहे ही. जबाबदारी सगळ्यांचीच आहे. कोणीच करत नाहीत, त्यांच्या संस्था करत नाहीत म्हणून ते आपल्यासारखी 4-5 माणसं करताना दिसतात. कशा करता करतात? त्यांनी करणं बंद केलं, करतच नाही आहेत म्हणून भाषेबद्दलचं काहीही करत नाही आहे, भूमिका घेत नाहीत, बोलत नाहीत, तोंड उघडत नाहीत. आणि हे आपण वारंवार म्हणतोय. सरकारवर दबाव निर्माण करत नाहीत. पण कशातून निर्माण होईल दबाव? शेवटी प्रत्यक्ष कृतीतून. कोण करेल कृती? त्या त्या भाषेचा, मातृभाषेचा सजग असा प्रहरी कसा निर्माण होईल? तो काम करायला लागेल तेव्हा. त्यामुळे आज हॉलंडसारख्या ठिकाणावरून भारतीय मातृभाषांच्या संबंधातला विशेषांक निघतो आहे, ही किती महत्त्वाची घटना आहे भारतीय भाषिक समाजाच्या एकूण सगळ्या वाटचालीमध्ये. खूप महत्त्वाची घटना आहे.
साहित्य का विश्वरंग असं या पत्रिकेचं नाव आहे, या नियतकालिकाचं नाव आहे. जानेवारी जून 2024चा हा अंक आहे, हाॅलंडहून प्रकाशित होत असलेला. ते नियतकालिक तिथूनच प्रकाशित होतं. रामा पब्लिशिंग हाऊस नेदरलँडचं ते प्रकाशित करतं आणि रामा तक्षक हे त्याच्या मागे खंबीरपणे उभे आहेत. हे जे नियतकालिक आहे त्याची छपाई जी आहे ती होते भारतात गाझियाबादला विकास प्रिंटर्सकडे. नियतकालिक आहे हॉलंडचं. त्याचे सल्लागार संपादक आहेत आपले प्रख्यात हिंदी कवी समीक्षक लीलाधर मंडलोई, जे भारतीय ज्ञानपीठाचे निदेशक होते. हिंदीमध्ये ज्यांचं स्वतःचं एक महत्त्वाचं स्थान आहे. आणि या नियतकालिकाचे संपादक आहेत रामा तक्षक. त्यांचं सल्लागार मंडळ जे आहे याचा व्याप कसा किती आणि हे जाळं कसं विणतात लोक आणि कसं छान काम करतात याच्यासाठी हे जाणून घेणं आपल्याला खूप आवश्यक आहे. प्रत्यक्ष कार्य केल्याशिवाय, कृती केल्याशिवाय काहीही होणे नाही. आधी केले मग सांगितले. त्यामुळे हे जे करणारे लोक आहेत हे कोण आहेत, कुठले आहेत? यांचं सल्लागार मंडळ जे आहे त्याच्यामध्ये नेदरलँड, स्पेन, युनायटेड किंगडम म्हणजे ब्रिटन, बेल्जियम इथले लोक आहेत. आणि यांना सहकार्य करणारे कुठले कुठले आहेत? त्याच्यामध्ये भारतासहित Canada, America, Russia, Thailand, Doha, Denmark, Dubai, Singapore, Kyrgyzstan इथले लोक आहेत. हिंदी भाषिक आहेत, भारतीय भाषा आहे. किती मोठ्या प्रमाणावर आपल्या भाषेच्या, मातृभाषेच्या संबंधात सजगता निर्माण करतायत. यांच्याकडून काही शिकलं पाहिजे ना आपण. नुसतं काही ते देखावा म्हणून आपल्याला बघायचं, समजून घ्यायचं नाही आहे आणि विसरून जायचं. हे जे करतायत, ज्या जाणीवेने करतायत, आपण का नाही करू शकत तसं? हा प्रश्न पडला पाहिजे ना आपल्याला. म्हणून हे ठाऊक करून घ्यायचं आहे, म्हणून ठाऊक करून देतो. ह्या एका अंकामध्ये भारतीय भाषिक भारताचं, म्हणजे भारताच्या मातृभाषेतल्या भाषिक भारताचं धावतं परंतु समग्र असं एक छान दर्शन हा अंक घडवतो आहे. खरं म्हणजे असं नियतकालिक राज्य मराठी विकास संस्थेने प्रकाशित करणं अपेक्षित आहे. 32 वर्ष झाले, नाही करू शकत आहे अजूनही का? गांभीर्यच नाही आहे ना या कामाचं.
अतिशय गांभीर्याने निर्माण केलेली मराठी भाषेसाठीची ही राज्याची सर्वोच्च संस्था आहे. हे राज्य मराठी विकास संस्थेने हे नियतकालिक असं चालवायला पाहिजे असं तर आम्ही अनेकदा म्हणून झालं आहे, प्रस्ताव देऊन झाले, त्याच्याकडे सरकारने नेहमीप्रमाणे दुर्लक्ष करून झालं आणि आम्ही पुन्हा पुन्हा ते देतच राहणार आहोत, सांगतच राहणार आहोत. या संस्थेला उत्सवी, व्यासपीठीय आणि विश्व मराठी संमेलनाच्या नावावर 6 दिवसात 20 कोटी रुपये खर्च करायला लावण्यापेक्षा आणि त्यांच्या अधिकाऱ्यांना, प्रकल्प अधिकाऱ्यांना, कर्मचाऱ्यांना, तिथल्या त्या संपूर्ण यंत्रणेला नको त्या गोष्टीसाठी पैसा देऊन राबवण्यापेक्षा या कामांसाठी पैसा द्या ना. अशा एका नियतकालिकासाठी द्या, मराठीच्या गांभीर्याने काम करणाऱ्या, सातत्याने काम करणाऱ्या, मासिक, द्वैमासिक, त्रैमासिक कुठल्या तरी स्वरूपामध्ये ते प्रकाशित करा ना. लोक नाही आहेत का मराठीजवळ? भरपूर आहेत. तुम्हाला नको आहेत त्याला आम्ही काय करणार आहे? तुम्हाला दूर सारायचे आहेत, ते जवळ करायचे नाही आहेत. ही संस्था त्यांना जवळ करण्यासाठी निर्माण झाली, दूर लोटण्यासाठी नाही. किती वेळा सांगतील लोक हे तेच ते तुम्हाला? हे या निमित्ताने पुन्हा सांगतो होतो आम्ही, या संस्थेला नको त्या कामाला जुंपण्यापेक्षा या कामाला लावा, त्यासाठी त्यांना निधी द्या, अशा कामांसाठी खर्च करा ते कोट्यवधी रुपये. 3 दिवसात जे 10 कोटी खर्च करताना दरवर्षी, इकडे वळते करा ना ते. 3 दिवसाच्या उत्सवातून मराठीचं काय भलं होऊन राहिलेलं आहे? यातून मराठी वैश्विक होईल. आंतरराष्ट्रीय मराठी मंच स्थापन केला आहे ना आपण, कशासाठी केलं आहे? आणि आता तो गांभीर्याने काम करायला लागला. हे जे आम्ही सतत बोलतो, गेले 2 वर्ष तो जो काम करताना काहीच दिसत नव्हता आणि आता आम्ही कौतुक करतोय त्या कामाचं. महाराष्ट्र टाइम्सच्या सोबत सध्या ज्या ऑनलाईन चर्चा चालू आहेत, अतिशय गांभीर्याने चालू आहे, उत्तमरित्या चालू आहे. त्याचं पुढचं पाऊल टाकलं पाहिजे. या चर्चातून जे काही वास्तव समोर येत आहे त्याची तर एक पुस्तिका करा अशी सूचनाही मी संचालकांना केलेली आहे आणि सगळ्या जगभर वितरित करा ती. कळू देत ना आपल्या राज्य मराठी विकास संस्था गांभीर्याने सुद्धा काम करू शकते. हे जे आंतरराष्ट्रीय मराठी मंचाच्या कामाच्या निमित्ताने आपल्याला गेल्या 2-3 महिन्यामध्ये दिसायला लागलेलं आहे, चांगलं वळण घेतलेलं आहे, कौतुकास्पद आहे, अभिनंदन करण्यासारखं आहे. आम्ही तर आभारी मानले आहेत त्यासाठी. अशी पावलं टाका ना, तोच तर आमचा आग्रह आहे आणि त्याच्यासाठी आम्ही केव्हाही सहकार्य करायला तयार आहोत. भरपूर लोक आहेत मराठीजवळ जे वाट पाहत आहेत त्यांचं सहकार्य तुम्ही घेण्याची. त्यामुळे या पद्धतीचं एखादं नियतकालिक हे आंतरराष्ट्रीय मराठी मंचाच्या मार्फत चालवलं जायला पाहिजे असं आपल्यापैकी कोणत्याही सजग, भाषिक सजग असलेल्या माणसाला साहित्य का विश्वरंग हा मातृभाषेचा विशेषांक एकदा जर बघितला ना तर आपल्यापैकी प्रत्येकाला वाटू लागेल ते.
की आपल्या भाषेजवळ असं एक आंतरराष्ट्रीय दर्जाचं आंतरराष्ट्रीय नियतकालिक हवं आहे, जे आपल्यापैकी कोणी करू शकत नाही आहे, पण सरकार करू शकतं. आपलं संस्था त्याच्याकरता निर्माण केली आपण ती. पैसा आहे सरकारजवळ, नको तिथे खर्च करायला, हवा तिथे करा ना, एवढा पैसा लागणारही नाही. आज हे जे रामा तक्षक करतायत हिंदीमध्ये, यांना कोण पैसा देत आहे? पण करतायत ना. तसं मराठी माणसं, हिंदी माणसांची संख्या जास्त आहे, ठीक आहे, पण मराठी माणसांची काय फार कमी आहे का? तिसरी भाषा आहे ना भारतातली आणि जगातली दहावी, ती काय अत्यल्प नाही आहे मराठी भाषा. का नाही मराठी भाषिक माणसाला वाटत असं काहीतरी आपणही करावं? आधी सरकारला तर वाटू देत, लोकांचं नंतर पाहू आपण, कारण आपण संस्था निर्माण केली आहे त्याच्यासाठी. हिंदीने निर्माण केलेल्या हिंदीसाठी ज्या संस्था आहेत ना, फार अप्रतिम काम करतायत, फार निष्ठेने, फार गांभीर्याने करतायत. त्या तुलनेमध्ये आपण फार चौचालपणा करतो आहोत. आपल्या संस्था, शासनाच्या संस्था नुसत्याच व्यासपीठीय उत्सवी टाळ्याबाज गर्दी जमवणाऱ्या अशा वाटेने चाललेल्या आहेत, अत्यंत अनिष्ट पद्धतीने आणि अनिष्ट वाटेने चाललेल्या आहेत या. त्यांना जरा इष्ट वळण लागलं पाहिजे. शासकीय असो, सेवाभावी असो, साहित्य संस्था असो, शासकीय असो नसो, असे प्रयत्न बघितल्यानंतर इतर भाषिकांचे आपल्याला खरोखर अनेकदा लाज वाटते की आपल्या भाषेत आपण काय करतो, काय आहे नेमकं. हा त्यांचा सहावा सातवा मिळून अंक आहे. त्याचा नुसती अनुक्रमणिका जरी बघितली ना, तरी आपल्याला त्या अंकाचं संदर्भ मूल्य, त्याचं संग्राह्य मूल्य काय आहे ते लक्षात येईल. त्यातले लेखक, त्या लेखांचा दर्जा, गुणवत्ता, हा तर पुन्हा अंतरंगात शिरल्यानंतरचा भाग आहे, पण नुसता अनुक्रम पहा, काय विषय हाताळले गेले आहेत नुसते तेवढे जरी बघितले म्हणजे राजस्थानी, ब्रज, अवधी, डोंगरी, मराठी, माळवी, पंजाबी, काश्मीरी, बंगाली, मैथिली, भोजपुरी, सिंधी, मल्याळम, तमिळ, कोकणी, कन्नड, तेलुगू आणि बुंदेलखंडी अशा भारतीय मातृभाषांमधल्या 18 भाषांवरचे अभ्यासपूर्ण लेख या विशेषांकामध्ये, मातृभाषा विशेषांकामध्ये. आणि त्या भाषांसमोरची आव्हानं काय आहे, त्यांचं स्वरूप काय आहे, त्यांची स्थिती काय आहे, त्यांची दर्जा, गुणवत्ता, महत्कार्य काय आहे, का त्या मातृभाषा जगवणं गरजेचं आणि आवश्यक आहे, या सगळ्यांची अत्यंत कमी शब्दात धावती पण सुंदर चिकित्सा हा अंक एकच अंक करतो. आणि सगळ्या भारतीय मातृभाषांचं एकत्र असं जे दर्शन घडवतो भारतीयतेचं, भारतीय भाषिक ऐक्याचं, आणि या सगळ्यांमध्ये असलेला जो सारखेपणा आहे, यातून जो भारत दिसतो तो खरा भारत आहे, यांनी उभा केलेला आहे तो.
तो नवान जुनान मधलान तिरपा प्राचीन अर्वाचीन आधुनिक नंतरचा आणि आजचा उद्याचा भारत एकच आहे. आणि त्याच्यामध्ये भारतीय भाषांचं, बोलींचं, मातृभाषांचं त्याच्या निर्माणामध्ये, संचितामध्ये, वर्तमानामध्ये प्रचंड योगदान आहे, ज्याचं खच्चीकरण चालू आहे इंग्रजीच्या वर्चस्वाखाली. आणि राज्यसंस्था ही इंग्रजीकरणाला अधिक प्रोत्साहन देते. म्हणून युनेस्कोसारख्या संस्थांनी सुद्धा मातृभाषा दिवस जर सुरू केला आंतरराष्ट्रीय, त्याचं कारणच हे आहे. रामा तक्षकांचं जे संपादकीय आहे त्याच्यामध्ये मातृभाषेचं महत्त्व, ती जीवनाची प्राथमिकता का आणि कशी आहे आणि एका इंग्रजीसाठी मातृभाषेला कशी तिलांजली देण्याचं चाललेलं आहे याचं चांगलं वर्णन आहे. आणि हे सगळं जीवन संतुलन बिघडवणारं आहे, घालवणारं आहे, प्रतिभा संकुचित करणारं आहे. चांगलं संपादकीय आहे. एका इंग्रजीच्या वर्चस्ववादामुळे 90 मातृभाषा या विलयाच्या वाटेवर आहेत जगभरातल्या आत्ता या क्षणाला. राजस्थानीजवळ स्वतःचं अजून ॲपही नाही आणि पाठशाळाही नाही, त्या लेखातून आपल्याला दिसतं. मातृभाषा वाचवण्यासाठी आपण काय करतो आहोत असे प्रश्न संवेदनशील वाचकाच्या मनामध्ये पुन्हा जागवणारा हा अंक आहे. त्या लेखकांचं सगळ्या लेखांचा प्रत्येकाचं नाव आणि वर्णन करण्याइतका आपल्याला वेळ नाही इथे, परंतु जर सारांश बघितला तर काय मुद्दे आहेत, तर इंटरनेट, समूह माध्यमं ही मातृभाषा रक्षणाची साधनं कशी होतील, कशी करता येतील हे बघितलं पाहिजे अशी सूचना आहे. युवा लेखकांना प्रोत्साहन योजना मातृभाषेतून लेखन पुरस्कार देऊन कशा वाढवता येतील, मातृभाषेतून सिनेमांची निर्मिती कशी वाढवता येईल, यावर भर कसा देता येईल, या सगळ्या लेखातून येणाऱ्या ज्या काही सूचना आहेत त्या जर सारांश रूपाने बघितल्या, मातृभाषांच्या अस्तित्वाविषयी बोलावं लागणं हे कसं दुर्दैवी आहे त्याच्यावर सगळ्यांचाच भर आहे. मंडलोईंनी सुद्धा, लीलाधर मंडलोईंनी त्यांच्या लेखामध्ये मातृभाषेमधल्या म्हणी, सुभाषित, वाक्प्रचार, लोककथा, लोकोक्ती या सगळ्या ज्या आहेत त्याचं डॉक्युमेंटेशन प्रचंड गरजेचं असल्याचा मुद्दा मांडलेला आहे. समूह माध्यमांवर मातृभाषांच्या वाहिन्या सुरू व्हायला पाहिजे, किती चांगली सूचना आहे. काय करतो आपण समूह माध्यमांवरती गप्पा मारण्याशिवाय, एकमेकांचे कुरतडण्याशिवाय काय पसरवतो आपण समूह माध्यमांवरून? टाळकुटेपणा करण्याशिवाय, कोणाची तरी भक्ती करण्याशिवाय, कोणाला तरी खाली पाडण्याशिवाय, कोणाला तरी वर चढवण्याशिवाय कशात चालला आहे वेळ आपला? का नाही समूह माध्यमं ही मातृभाषांच्या वाहिन्यांसाठी कामी येऊ शकत आहेत? अतिशय चांगली सूचना आहे. विविध लेखकांचं लेखनाचं, विविध प्रकारचं जे काही लेखन आहे त्याचं जसं हिंदी 170 देशामध्ये आज शिकवली जाते.
संस्कृतसारखी भाषा जी फक्त 28,000 लोक बोलतात, जिला 262 कोटी रुपये अभिजात भाषेचा दर्जा मिळाल्यावर आपलं सरकार देतं आणि इतर ओडिसाला तर शून्य पैसे आहेत. हे तर रमेश जयरामांनी त्या दिवशी राज्यसभेत मांडलंच, कोणत्या भाषेला किती आहेत. पण 32हून अधिक विद्यापीठांमधून जगात संस्कृत शिकवली जाते. हिंदी 170 देशामध्ये आज शिकवली जाते. मराठी किती देशात शिकवली जाते हो? आपल्याच देशात आणि आपल्याच महाराष्ट्रात तर ती गारद केली जाते, तिचं इंग्रजीकरण केलं जातं. मराठी शाळांचं इंग्रजीकरण, आंतरराष्ट्रीयकरण, खाजगीकरण, दत्तकीकरण, समूहीकरण या नावावरती किती मराठीचा घातपात करणं सुरू आहे. मुलींना मोफत शिक्षण योजनेमध्ये सुद्धा आपण कला शाखा, मानवविद्या, सामाजिक शास्त्र जी मराठी माध्यमातून चालतात त्याने घेतलं. काय घेतलं त्यात? अभियांत्रिकी, जे इंग्रजी माध्यमातून चालतं. कशाचं तू पुष्टीकरण तुष्टीकरण करतो का आपण इंग्रजीचं, स्वतःच्या भाषेचा जीव घेऊन? का नाही सामाजिक शास्त्र आणि मानवविद्या त्याच शासन निर्णयामध्ये त्या का आम्हाला ओरडून ओरडून म्हणावं लागतं आहे, त्यात समावेश करा. मराठी तर महाराष्ट्रात सुद्धा अमराठी माणसांना आपण शिकवायला तयार नाही. किती वर्ष झाले आम्ही सांगतोय की आम्हाच्या संस्थांना अमराठी भाषिकांना मराठी भाषेचं प्रशिक्षण देणारं केंद्र म्हणून, शासकीय केंद्र म्हणून मान्यता द्या, अनुदान द्या, निधी द्या. काम करायला लोक आहेत, त्यांच्याकडून करून घ्या. का नाही करत तुम्ही? इंग्रजी वाढवायची तुम्हाला महाराष्ट्रात, मराठी नाही. 170 देशात हिंदी शिकवली जाते. भारतातली तिसऱ्या क्रमांकाची भाषा आज सगळ्या जगभर मराठी माणूस कुठे ना कुठे पसरलेला आहे. हा प्रश्न आपल्या मनात का येत नाही की किती देशात मराठी शिकवली जाते अधिकृतरित्या, किती ठिकाणी शासन ती शिकवण्यासाठी आपली यंत्रणा, निधी, बळ, मनुष्यबळ, पदं निर्माण करून देतं? जिथं भारतातच नाही देऊ शकत, महाराष्ट्रात नाही देऊ शकत, भारतात जिथे देत होते ते बंद होत आले. हैदराबादचं मराठी महाविद्यालय बंद पडलं सरकारच्या दुर्लक्षामुळे. आंतरराष्ट्रीय मराठी मंचाला आता या पद्धतीने या सगळ्या गोष्टींकडे लक्ष देता यावं याच्याकरता आम्ही आता राज्य मराठी विकास संस्थेला, मंत्र्यांना त्यासाठी वेगळी यंत्रणा निर्माण करा, वेगळी समिती नेमा सुचवलेलं आहे आणि हे काम करून घ्या. लोक आहेत काम करायला, हे काम करण्याची सूचना केली आहे. कधी मार्गी लागेल ठाऊक नाही, त्याचा शासन निर्णय कधी निघेल कल्पना नाही, निघेल की नाही माहीत नाही. आमचं काम आहे सूचना करण्याचं, सहकार्य देऊ करण्याचं, घ्यायचं की नाही सरकारचं काम आहे ठरवायचं. गेली 40 वर्ष 150 महत्त्वाचे जगातल्या संशोधन आणि सर्वेक्षणांनी घसा फोडून सांगितलेलं आहे की निष्कर्ष त्यांचे हे आहेत की सगळं शिक्षण सगळं शिक्षण सर्व स्तरावरचं, ज्याच्यासाठी आम्ही गेले 100 वर्ष मराठी विद्यापीठ मागतो आणि जे सरकार नाकारते आहे आणि केवळ साहित्याचं आणि भाषेचं देते जे मागतच नाही आहे आम्ही. सर्व स्तरावरचं सर्व शिक्षण सर्व विषयांचं मराठी माध्यमातून देणारं मराठी विद्यापीठ, अनौपचारिक औपचारिक विद्यापीठ नव्हे. त्याचं स्वरूपच वेगळं आहे, त्याचा कायदा आम्ही करून दिला आहे, तो धुडकावून लावलेला आहे सरकारने. आणि मराठी भाषा आणि साहित्य विद्यापीठाचा कायदा करून घेतला. कशासाठी केला हो? कोणी मागितलं होतं तुम्हाला ते? कशाला लादलं तुम्ही आमच्यावरती ते? ठीक आहे, लादलं तर लादलं, ते तरी नीट चालवा ना, ते तर कुठे सुरू करताय तुम्ही? आणि जे आम्ही मागतोय त्याचं काय झालं? ते काय आम्ही विस्मरणात टाकणार असं तुम्हाला वाटतंय का? ते तर मागतच राहणार आम्ही होईपर्यंत. कारण ते मराठीचा खरा, मराठीला आधुनिक ज्ञान विज्ञान तंत्रज्ञानाची रोजगार विकासाच्या संधीची भाषा करण्याचं मूलाधार ते विद्यापीठ आहे. त्यातली केंद्र आहेत जी आम्ही सुचवलेली आहेत, तो कायदा आहे जो आम्ही सुचवलेला आहे. मातृभाषेतूनच शिक्षण दिलं पाहिजे हा सगळ्या संशोधनांचा, अभ्यासकांचा निष्कर्ष आहे, जो डावलून सरकार कामं करतं. निष्कर्ष हे आहे संशोधनाचे की या लेखांमधून आपल्याला कळतं या अंकातल्या की इंग्रजी माध्यमातून इंजिनिअरिंग शिकलेल्यांच्या तुलनेत भारतीय भाषा माध्यमातून शिकलेले अधिक जास्त शास्त्रीय संशोधन करतायत. कशाला पाहिजे तुम्हाला इंग्रजी मग इंजिनिअरिंगसाठी, मेडिकलसाठी? आणि का त्याचंच फिक्स शिक्षण मुलींना तुम्ही मोफत देणार? मराठी माध्यमातून का नाही देणार मोफत शिक्षण त्याचं? जरा जगाकडे डोळे उघडून पहा, संशोधनं काय आहे पहा, सर्वेक्षणं पहा. मरू घातल्या आहेत मातृभाषा, त्यांना जगवण्याचा विचार करा, नुसतं राजकारण करू नका भाषेचं निवडणुकांपुरतं मुंबई महापालिकेच्या आणि विधानसभांच्या. एकूण आपण हा अंक जर पूर्ण नीट पाहिला तर सगळ्या भारतीय भाषांसमोरची आव्हानं कशी सारखीच आहेत आणि ती सगळी कशामुळे उभी आहेत तर इंग्रजीकरण करण्याच्या मानसिकतेने ग्रस्त असलेल्या शासन प्रशासनामुळे हे सगळे प्रश्न निर्माण झालेले आहेत. हे सगळ्यात मोठं आव्हान आहे आणि हे सगळ्यांचंच म्हणणं आहे, फक्त आमचंच म्हणणं नाही आहे मराठीमध्ये, सगळ्याच भाषिकांचं म्हणणं आहे भारतातल्या की सगळी भारतीय भाषासमोरची आव्हानं ही अत्यंत चुकीच्या भाषिक धोरणांची आणि त्याचा अंमल न करण्याची, त्यासाठी कायदे सशक्त न करण्याची, टाळण्याची. जसं मराठी भाषा विकास प्राधिकरण कायदा करण्याचं सरकार टाळतं, मराठी भाषा विद्यापीठ आम्ही मागितलेलं करण्याचं सरकार टाळतं, मराठी भाषेची सक्ती 12वीपर्यंत करण्याचं टाळतं, 10वीपर्यंत करतं आणि तीसुद्धा 3 वर्षाकरता स्थगित करतं.
मातृभाषांचं संरक्षण हे असं आपोआप भाषण देऊन नाही होणार आहे. सगळ्या भाषाभाषींची या अंकातून मांडली गेलेली एक गरज आहे की सगळ्या भाषाभाषींची आव्हानं समान असल्यामुळे एका व्यासपीठाची गरज आहे सगळ्यांना एकत्र समान प्रश्नांवरती लढा देण्याची. हे तर आम्ही कित्येक वर्ष म्हणतो आहे. अखिल भारतीय भारतीय भाषा मंच स्थापना, ऑल इंडिया लँग्वेजेस फोरम स्थापण्याची अनेक दिवसांपासून आम्ही सूचना करतो आहे. प्रत्यक्षात अजून ती येत नाही आहे. येईल, आज ना उद्या येईल, येईल. <clears throat> खडी बोलीचं फार सुंदर विवेचन एका लेखामधून केलेलं आहे या अंकामध्ये. हा अंक आवर्जून मिळवून संग्रही ठेवून सतत वाचत राहायला पाहिजे असं आहे. भारतीय भाषांची जी आर्यकुल आणि द्रविड कुलं आहेत त्यातली डोगरी घटनेमध्ये जिचा समावेश नव्हता, पण डोगरी संस्थेच्या लेखकांच्या कामामुळे तो 2003मध्ये करावा लागला परिशिष्टामध्ये, तिला राजभाषेचं स्थान आहे. डोगरी आणि काश्मीरी जम्मू काश्मीरमधल्या दोन प्रमुख मातृभाषा, मात्र शिक्षणाचं माध्यम अजूनही त्या नाही आहेत. मग भारतीय 22 भाषांमध्ये असलेल्या भाषांमधून जर सगळे विषय सगळ्या स्तरावरचे या देशाच्या स्वातंत्र्याच्या 74 वर्षानंतर शिकवले जात नसतील तर मग स्वातंत्र्य कशासाठी आहे नेमकं आपलं? नेपाळीसुद्धा 22मध्ये आपल्या असलेल्या 2008मध्ये 20 ऑगस्ट 1992मध्ये समाविष्ट झालेली मातृभाषा आहे, भाषा आहे. आणि मराठी संबंधी या अंकातली जी काही मराठीची आव्हानं आहे, जी मी सतत बोलतो आहे, लिहितो आहे गेल्या अनेक वर्ष, ती सगळी त्या लेखात मांडली आहे, सगळ्या जगाला ती माहिती करून दिलेली आहेत. म्हणजे शासकीय पातळीवर कोणती आव्हानं आहे, आपल्या संस्थांच्या पातळीवर कोणती आहे, भाषिक समाजाच्या पातळीवर कोणती आहे, कोणाची उदासीनता कशी आहे, कोणाचं राजकारण कसं आहे, कोण कशासाठी, हे सगळं श्रीपाद भालचंद्र जोशी यांच्या लेखामध्ये हा अंक ज्या जगभर जातो तिथे सगळीकडे आपण ते पोहोचवलेलं आहे, हिंदीतून पोहोचवलेलं आहे. हिंदी भाषिकांनी हिंदीत काढलेला अंक आहे. भारतीय भाषा आहे हिंदी. सगळ्या भारतीय भाषांच्या समोरची आव्हानं सारखी आहेत हे आम्ही सतत सांगतोय. इंग्रजी परस्परांना लढवते भारतीय भाषांना आपसात, हे आधी लक्षात घेतलं पाहिजे. आणि ती टिकते आहे. लढा परस्पर भारतीय भाषांचा नाही आहे, इंग्रजी विरुद्ध सगळ्या भारतीय भाषांचा आहे.
बंगालीबद्दलचा फार चांगला लेख आहे. बंगालीनी तर एक राष्ट्र निर्माण केलं होतं भाषेच्या आधारावरती, जे परवा तोडलं गेलं. आणि 21 फेब्रुवारी 1952ला ढाक्यामध्ये लोक बंगाली भाषेसाठी शहीद झाले होते. आणि त्यामुळे 19 नोव्हेंबरला मातृभाषा दिन जो पुढे जाहीर केला युनेस्कोनी, त्याच्यात बंगाली भाषेचंच योगदान प्रचंड मोठं आहे. सगळ्या जगाला प्रेरणा दिलेली आहे मातृभाषा दिन साजरा करण्याची युनेस्कोने. मैथिलीबद्दलचा फार सुंदर लेख आहे, भोजपुरीबद्दलचा आहे, सिंधीबद्दलचा आहे, मल्याळमबद्दलचा आहे. अशा या 18 भाषांबद्दलचे अतिशय छान मातृभाषांबद्दलचे, त्यांच्या आव्हानाचे, प्रश्नांचे, अडचणींचे, समस्यांचे, त्यांच्या वाङ्मयीन भाषिक स्वरूपाचे आणि त्यांच्या रक्षणाची गरज सिद्ध करणारे असा एक अतिशय महत्त्वाचा मातृभाषा विशेषांक रमा तक्षक यांच्या आणि लीलाधर मंडलोई यांच्या सल्लागार संपादकत्वाखाली हॉलंडवरून, नेदरलँडमधून या लोकांनी जो प्रकाशित केला त्याबद्दल त्यांचं आपण आधी अभिनंदन करू, आभार मानू. आणि आपल्याला, आपल्या शासनाला, आपल्या राज्य मराठी विकास संस्थेला, आपल्या साहित्य संस्थांना तथाकथित विभागीय, त्यापासून काही प्रेरणा घेता येते का? घेता येईलच त्याची काडीचीही खात्री नाही आहे. पण आशावादी माणसं जी असतात ती निराशावादी नसतात. ती आशा करतात, आज जी माणसं आहेत ती उद्या नसतील, उद्या अजून काही चांगले लोक येतील ज्यांना पटेल गरज याची. शासनातही येतील, संस्थांमध्येही येतील आणि गरज तर पटणारच आहे आज ना उद्या. कारण गळ्यापर्यंत आलं आहे, नाकातोंडात चाललं आहे मातृभाषांचं पाणी, मरायला आले आहेत, बोली होऊन राहणार आहेत घरातल्या फक्त. हे असे जे प्रयत्न चाललेले आहेत हेच जगवणार आहेत मातृभाषा. यांचाच दबाव येणार आहे आपल्या राज्यकर्त्यांवर, शासनांवर आणि आज ना उद्या त्यांना आपण म्हणतोय ते करावंच लागणार आहे. धन्यवाद.